सोलापूर महानगरपालिका फेरीवाला समिती निवडणूक बिनविरोध झाली आहे. या प्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी सहाय्यक आयुक्त ज्योती भगत यांनी निवड झालेल्या पथविक्रेत्यांना प्रमाणपत्र प्रदान केले.
राष्ट्रीय फेरीवाला धोरण दोन हजार नऊच्या नुसार केंद्र आणि राज्य सरकार पथविक्रेते आणि फेरीवाले यांच्यासाठी विविध उपक्रम राबवित असून त्या अनुषंगानं फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी न निर्वाचित पथविक्रेता समिती स्थापन करावयाची असल्यानं सोलापूर महानगरपालिकेकडून निवडणूक कार्यक्रम राबवण्यात आला होता. यामध्ये आठ जागांपैकी सात जागांवर बिनविरोध झालेले आहेत, तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध न झाल्यानं ही जागा रिक्त राहिलेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक आयुक्त ज्योती भगत यांनी काम पाहिलं. सोलापूर महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकूण सहा हजार एकशे तेहतीस नोंदणीकृत फेरीवाले आहेत. निवडणूक प्रक्रिया बिनविरोध आणि कोणत्याही तक्रारीविना पार पडल्याच्या पार्श्वभूमीवर सहाय्यक आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सर्व पथविक्रेत्यांचे अभिनंदन केलं आणि पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम सोलापूर महानगरपालिकेतील सावित्रीबाई फुले सभागृहामध्ये पार पडला. या प्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी सहाय्यक आयुक्त ज्योती भगत यांनी निवड झालेल्या पथविक्रेत्यांना प्रमाणपत्र प्रदान केलं. यावेळी दीनदयाळ अंत्योदय योजनेच्या शहर अभियान व्यवस्थापक उज्ज्वला गणेश उदगिरी आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. बिनविरोध निवडून आलेले उमेदवार याप्रमाणे: सतीश दादाराव शिंदे, सादिक मेहबूब नदाफ, हिजबर खान, अजमुद्दीन पठाण, नूरजहान फरीद शेख दिव्यांग प्रतिनिधी, अनिता दशरथ कोळी, जावीद जब्बार सगरी, खाजाबाई मिरासाब करजगी आदींची बिनविरोध निवड करण्यात आली.